आमचे मार्गदर्शक खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार, कर्तृत्ववान गतिमान नेतृत्व माननीय श्री ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
शुभेच्छुक माननीय श्री साहिल आनंदरावजी शेटजी देवकर, श्रीनाथ बिझनेस ग्रुप मुंबई वेजेगाव, श्रीनाथ बेनक्विट हॉल, नागनाथ नगर.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.